नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते, आदत चॅम्पियन पश्चिम महाराष्ट्र केसरी. आणि या मैदानाचे मित्रांनो लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, त्यानंतर मथुर 1001, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, त्यानंतर मोठ्या मैदानाचं मोठ्या वाजता रायफल 8181, सिकंदर 8181, त्यानंतर मित्रांनो भुंगा, सर्जा, विठ्ठल नानांचा तेजा, दिवाण्या हे पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, रायफल 8181 असेल, सिकंदर 8181 असेल, यांच्या नावाने एक एक सुद्धा चिठ्ठी निघाल नाही लावल्यामध्ये. जर पर्यकराच्या नावानं पाहताना दिसला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. त्यानंतर लखन, लखनच्या देखील नावाने देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली नाही. जर पर्यकराच्या नावाने पाहिला तर नक्कीच आपण अपडेट देऊया. त्यानंतर भुंगा, भुंगा मित्रांनो पाहताना दिसेल का नाही बघूया. जर घाटामध्ये पाहताना दिसला तर अपडेट देऊया. सर्जा, बकासूर आणि तेजा हे देखील गटामध्ये पाहताना दिसेल तर नक्कीच गटपासचे आपण अपडेट देऊया. दिवाने असेल यांचे आपण अपडेट देऊया. तर मित्रांनो, नक्कीच कोण कोण कोणत्या गटामध्ये पहिले याचे आपण व्हिडिओ टाकले तिथे जाऊन पाहू शकता. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.